बबलू भाऊच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जर पाहत असाल तर सहकार क्षेत्रातले मोठे मोठे माणसं या ठिकाणी आहेत, राजकीय क्षेत्रातले सारे मोठे मोठे माणसं आहेत. सहकार महर्षी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष बबलू भाऊच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. या शहरातल्या आपल्या दोन्ही तालुक्यातले काय कार्यक्रमात आले आहेत सारे, म्हणजे काही असो काही असो, बबलू भाऊचा वाढदिवस कार्यक्रम म्हटला की खास लोक येतात. काका काका बबलू भाऊचा वाढदिवस आहे आज जर म्हणसाल तर बापा बापा लोक लय झाले. काय शब्दात बबलू भाऊ सांगा जरा.
जनतेचं प्रेमच तेवढं आहे त्या माणसावर, पण काय होऊन राहिलं काही समजून नाही राहिलं. प्रत्येक इलेक्शन मध्ये काहीतरी वेगळं घडते, पण खरा नेता, खरा कसं नेतृत्व असायला पाहिजे हे जिल्ह्याचं एक बबलूभाऊच्या माध्यमातून आहे. आम्ही आता अंजनगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो. त्यांच्या सोबत काम करत असताना आम्हालाही अभिमान वाटते की आपण या नेतृत्वासोबत कार्य करत आहोत. आणि आता आमच्या अंजनगाव तालुक्यातून खूप मोठा उत्साह आहे की त्यांचा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता. आम्ही तर म्हणतो की आमचा ओपन झाला तर आमच्या इकडे येऊन जावं भाऊ लोकसभे आपल्या विधानसभेकरता.
आमच्या इकडे जर ओपन झाला तर आमच्या इकडे येऊन जा अशा पद्धतीचं यायचं असं म्हणणं आहे. हे सारे लोक जे आहेत बबलू भाऊ जे लोक आहेत ते प्रेम करणारे आहेत. आमचे गणेश काका आहेत, काका बबलू भाऊचा वाढदिवस आहे, बबलू भाऊले कोणत्या प्रकारच्या शुभेच्छा सांगा जरा.
भरपूर शुभेच्छा. आज बबलू भाऊला भवितव्यामध्ये बबलू भाऊचं नेतृत्व अगदी आपल्याला गरज आहे बबलू भाऊची ग्रामीण भागाची.
तर बबलू भाऊची गरज आहे अशा ह्या साऱ्या गोष्टीसाठी. बबलू तुला जे लाईन गेली, लाईन जर गेली की नाही आपण याच्यात दिसत बी नाही, त्याच्यानं आपला प्रॉब्लेम आहे. आज बबलू भाऊचा वाढदिवस आहे, बबलू भाऊचा वाढदिवस आहे. आमचे मित्र आहेत राहुल उके पाटील, बापा बापा निरा अळणा उके पण पुरा म्हणजे पोलीस पाटील क्षेत्रातला उकीर काढणारा माणूस आहे. आज बबलू भाऊचा वाढदिवस आहे, कोणत्या शुभेच्छा आहेत राहुल दादा?
बबलू भाऊ हे कायमस्वरूपी जनसामान्यात पोहोचवणारं नेतृत्व आहे. सुख आणि दुःखात जनतेचे ते सहभागी होतात आणि अशा वेळी लोकनेते म्हणून आम्ही त्यांना त्यांच्या या जन्मदिनी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांची भविष्यातील राजकीय वाटचाल ही अत्यंत चांगली व्हावी, त्यांनी एक मोठं पद या ठिकाणी घ्यावं आणि ते जनतेतून निवडून यावेत अशी अपेक्षा या जन्मदिनी करतो.
बबलू भाऊले येणाऱ्या कालखंडात राजकीय क्षेत्रातलं मोठं पद भेटो. ते तेच कुणातरी ठिकाणी दरवेळेस राजो कार्यक्रम तिथपर्यंत जाते आणि तती आला की निराशा गोंधळ काहीतरी होऊन जाते. ह्या साऱ्या गोष्टी साऱ्या ठिकाणी पाहायला भेटतात. राजकीय क्षेत्रातले लय मोठे लोक या ठिकाणी आले आहेत, प्रत्येकासोबत आपण चर्चा करू. आणि विशेष म्हणजे कसा एक वेगळा माणूस असल्यानं या ठिकाणी सारे काही आपल्याला पाहायला भेटते. भरपूर लोक आहेत. तर नामदेवरावजी तनपुरे आहेत. आज बबलू भाऊचा वाढदिवस, सच्चा खंदा कार्यकर्ता.
कोणत्याच गोष्टीचा स्वार्थ नाही. असे म्हणजे एक चांगला संत नामदेव होते, एक नामदेव आहे, त्याच्या भावाचं नाव एकनाथ आहे. म्हणजे संत परंपरा याच्याच घरात पाहायला भेटते. इतकं असूनही धान्याचा आणि दुधा धंदा करणार हे तनपुरे परिवार. बबलू भाऊचा वाढदिवस आहे, खंदा माणूस. आणि लय लोक बबलू भाऊ साशंकता व्यक्त करत की यावेळेस मध्ये बबलू भाऊ बीजेपीत जातात, हे करतात, ते करतात. माणसानं काँग्रेसच कायम ठेवली. एकीकडे काँग्रेसची वातावरणाची पायसाल तर काँग्रेससाठी पोषक वातावरण नाही आहे. इतकं असूनही बबलू भाऊ सोबत काम करणारा संघा खंदा कार्यकर्ता नामदेवराव भाऊ, सांगा काही शब्द.
खंदा कार्यकर्ता तुम्ही म्हणून राहिले, हे तुमच्या मदतीतून, तुमच्या प्रेरणेतून, तुमच्या साथ, तुमचे साथ जे मिळते त्याच्यातून काम करण्याची आम्हाला ताकद मिळते. आणि तोच माणूस शेवटपर्यंत ताकदीने राहू शकते. पैसा तर सगळंच कमावतील, पण जो इमानदारीने राहते, जो सच्चाईने राहते, तो कुठंच मागा येत नाही भविष्यात. मग तो कोणताही तुमचा अं, शेती असो, व्यवसाय असो की राजकारण असो, खरा माणूस म्हणतात ना ते अं, सत्य परेशान हो सकता है लेकिन हार नहीं सकता. म्हणून ज्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत आमचे खासदार चांगल्या मतांनी निवडून आले आणि विधानसभेतही आम्हाला वाटलं होतं की आमचे नेते, आमचे मार्गदर्शक बबलू देशमुख हे सुद्धा निवडून येतील. पण तुम्हाला आता माहित आहे, राहुलजी गांधींनी यांचा पर्दाफाश केला, वोटांची चोरी कशी केली. याच्यानंतर वोटची चोरी तर झालीच, पण येणाऱ्या काळात ईव्हीएमचा भ्रष्टाचार कसा झाला, घोटाळा कसा झाला हे तुमच्या समोर येईल. म्हणून आम्ही नाही समजत की आमचे बबलू भाऊ देशमुख हे हारले. आम्ही तर म्हणतो आमचे बबलू भाऊ देशमुख हे जिंकलेच आहेत, ते आमदारच आहेत. आणि त्याच नजरेने आम्ही पाहतो आणि त्याच उद्देशाने आम्ही आम जनतेचे कामं करतो. आणि दरवर्षी हा वाढदिवस आम्ही मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात चांगला करतो. त्याचं कारण हेच की बबलूभाऊ देशमुख हे प्रत्येक कार्यकर्त्या हृदयात आहेत. कारण कोणाचंही तुमचं साक्षगंध असो, लग्न असो, दसवं असो, मयत असो, तेरवी असो, की प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखात बबलूभाऊ आहेत. म्हणून प्रत्येक कार्यकर्ता हा अमरावती जिल्ह्यातला बबलू भाऊच्या वाढदिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. आणि आम्ही प्रत्येक वर्षी पद असो की नसो, पद महत्वाचं नाही आहे, जो कार्यकर्ता आहे त्याचं कार्य महत्वाचं आहे. पद तर येत जात राहील, पद येत जात राहील, पण तुम्ही किती इमानदारीने काम करता तुमच्या पक्षात, तुमच्या तुमच्या पक्षासाठी, तुमच्या नेत्यासाठी हे महत्वाचं आहे. आणि आम्ही ह्याच वर्षी नाही तर प्रत्येक वर्षी वाढदिवस चांगल्या पद्धतीने करत आहोत आणि करत राहू.
वाढदिवस कोणत्याच आम्हाला पदाची अपेक्षा नाही. देवेंद्र मामा पेटकर आहेत, मामा राजकीय क्षेत्रात वज्जर जुने आहेत. इकडे जरासं तोंड करा, लोकांना दाखवा, काही दाखवायचं कामच नाही. बबलू भाऊचा वाढदिवस आहे, कोणता शुभ संदेशा थोडक्यात सांगा जरा जरा.
आदरणीय जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बबलूभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी अत्यंत प्रचंड गर्दी त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांची झाली.
आणि आदरणीय प्रेम करणारे लोक जे आहेत याच्या मागे बबलू भाऊंचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण की आदरणीय बबलू भाऊ सातत्यानं आपल्या कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये त्या त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष गावामध्ये, तांड्यामध्ये, वस्तीमध्ये हा त्यांचा जिल्हाभर भ्रमण हा सकाळी नऊ वाजता ते रात्री दहा वाजेपर्यंत सातत्यानं चालू असतो. म्हणून बबलू भाऊ देशमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या जिल्ह्यातील कार्यकर्ता सातत्यानं वाट पाहत असतो. सामाजिक, शैक्षणिक आणि राजनैतिक क्षेत्रामध्ये अत्यंत सहृदयपणे आदरणीय बबलू भाऊंचा सिंहाचा वाटा स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आदरणीय बबलू भाऊच्या आशीर्वादाने या जिल्ह्यातील तमाम कार्यकर्ता हा गतिमान राजनैतिक क्षेत्रामध्ये झालेला आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी राजकीय कार्यकर्त्यांना आदरणीय बबलूभाऊ देशमुखांच्या शुभेच्छा देत राजकीय शुभेच्छा प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांच्या प्राप्त होणार आहेत. या निमित्ताने आदरणीय बबलूभाऊ देशमुख यांना पेटकर परिवारातर्फे तथा माजी सभापती या नात्याने मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
तर शुभेच्छा देतो. प्रत्येक जणच बबलू भाऊ बद्दल शब्द देतात. तर बाजार समितीचे सन्मान्य संचालक अमोल भाऊ बोरेकर आहेत. अमोल भाऊ, अं, बबलू भाऊचा वाढदिवस आहे, कार्यकर्ते आपण दरवेळेस पाहतो. सत्ता महत्वाची नाही, पद महत्वाचं नाही, इतकं असूनही प्रेम करणारी संख्या. बबलू भाऊना नेते घडवले, पण इतकं असूनही बबलू भाऊच्या बाबतीत थोडंसं दुर्दैव म्हणावं लागेल, पण इतकं असूनही बबलू भाऊवर प्रेम करणारी संख्या भरपूर आहे. कोणते शब्द आहेत?
आता आपण म्हटल्याप्रमाणे आपण पाहत आहे, बबलू भाऊ निवडणूक जरी हरले असतील पण ते अजून मनानं हरलेले नाही आहे, ते अजूनही तयार आहेत. आणि येणाऱ्या काळात या ताकदमध्ये आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे, या निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वात पूर्ण जिल्ह्यामध्ये निवडणूक लढल्या जाईल. आणि आज त्यांचा जो वाढदिवस आहे हा वाढदिवस एक प्रकारे कार्यकर्त्यांसाठी एक बुस्टर डोस आहे. आणि इथून प्रत्येक जण जेव्हा जाईल तर आपल्या गावात निश्चितपणे येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये चांगल्या प्रकारे निवडणूक लढल्या जाईल, एवढंच माझं म्हणणं.
तर येणाऱ्या कालखंडात होणाऱ्या स्थानिक स्वराज्यच्या निवडणुका यासाठी आता लवकरच बबलू भाऊचं आगमन होणार आहे. पाहू काय शब्द आहेत तर.
म्हणून आपण आपल्या सर्वांच्या साक्षीला तमाम कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय भाऊ आलेला आहे. आपण सर्वांना असणारं तुमच्या वाढदिवस असणारं नेतृत्व आपल्या मनस्वी या नेतृत्वाला आपण शुभेच्छा देण्याकरता जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील, शहरातील प्रत्येक गावाखेड्यातील कार्यकर्ते या.
सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आपल्याला भाऊंचा भव्य सूर्य असा सोहळा औपचारिकपणे आता या ठिकाणी होणार आहे.
सर्वप्रथम बबलू भाऊ त्या ठिकाणी जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे त्या ठिकाणी रक्तदात्याला भेट देत आहे.
त्याकरिता या ठिकाणी उपस्थित असणारे तमाम जिल्ह्यातील नेतृत्व त्यांना आपण आता पाहतो आहे.
वाढदिवसाने ते रक्तदान करून पहिल्यांदा रक्तदान करणाऱ्या लोकांची भेट घेऊन बबलू भाऊ सध्या मंचाकडे जाणार आहे.
ते तमाम गाव शहरातील असणाऱ्या गाव या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो आहे की आपण भाऊच्या या ठिकाणी कार्यक्रमाच्या तरी आपण भाऊच्या येण्यासाठी मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. दोन्ही सर्व कामासाठी आपल्याला सर्व व्यवस्था आहे, त्यामुळे भाऊ आता कार्यक्रमाची दखल इथं सर्व प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल.
या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मेळघाट ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्तदानाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याला बबलू भाऊ व्यक्तीच्या भेट देऊन लोकांचे शुभेच्छा संदेश घेऊन राहिले. कोण राहिले तुम्ही? अं, बबलू भाऊचे आणखीन एक खंदे कार्यकर्ते म्हणून ज्याची ओळख आहे सचिन भाऊ काळे. सचिन भाऊ, कोणत्या शुभेच्छा बबलू भाऊले?
बबलू भाऊले पुढच्या वाटचालीच्या चांगल्या शुभेच्छा. जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद अं, बबलू भाऊले चांगल्या मताने अं, निवडून या आणि सत्ता कायम करा याच्याकरिता शुभेच्छा.
या ठिकाणी माननीय बबलू देशमुख यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि बबलू भाऊचे आयुष्य चांगलं सुखमय जा काय याकरिता मी बबलू भाऊला शुभेच्छा देण्याकरिता आलो.
आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण भाऊ आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्टेजवरती येण्याकरता आपण सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या सर्वांचं शुभेच्छा भाऊ आहे.
ग्रामपंचायत जवर्डी अं, बबलू भाऊच्या पाठीशी हमेशा राहिलेली आहे आणि ग्रामपंचायत जवर्डी तर्फे बबलू भाऊंना ग्रामपंचायत जवर्डी तर्फे शुभेच्छा.
मी विनंती करतो आहे माननीय बबलू यांना की आपण या विचार मंचावरती यावं. राजाभाऊ रंगाकर, गणेश रामजी गंगुरे, वासंतीताई गंगोरे, प्रदीप थोरात, आशिषताई पेटकर, दयारामजी काळे, प्रमोदभाऊ झाडू, किशोरभाऊ देशमुख, रामरावजी गंगोटे, बाबूभाई इनामदार, गणेशरावजी देसाई, पल्लवीताई वाटाणे, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवी पाटील चालेपूरकर, अमरभाऊ घोडेकर, पोपटराव घोडेराव, भैया पाटील लहाने, सुधीरभाऊ राहाटे, बाबूरावजी गावंडे, ज्ञानदेव पाटील, अनिलभाऊ पवार, सतीशराव पाटील, वर्षाताई आवळे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्याकडे आपले स्थान ग्रहण करावं. आशिषताई पेटकर यांना विनंती करतो त्यांनी मंचाकडे आपले स्थान ग्रहण करावं. कल्लू महाराज शरीफअली मौलाना राजेभाऊ यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचाकडून आपले स्थान ग्रहण करावे.
बबलू भाऊचे खास मित्र म्हणायला काही हरकत नाही, असे मित्र असणारे, खंदे समर्थक असणारे कैलास भाऊ आभार आहेत. कैलास भाऊ, समा आता जाता रहेगा, आदमी ऊपर जाता जाएगा, नीचे चलता जाएगा. बबलू भाऊ सोबत तुम्ही कसे काय राहता भाऊ, एवढं काय तुमचं प्रेम आणि आज बबलू भाऊ बोला काय?
कसं आहे, बबलू भाऊचं ते नेता आणि कार्यकर्ता अशी काही आमचे आता संबंध राहिले नाही, आमचे पारिवारिक संबंध आहे. आणि बोले तैसा चाले त्याचे वंदेदी वंदेवी पाविले असा आमचा नेता म्हणजे बबलू भाऊ. आज त्याचा वाढदिवस आहे. आज त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि जे बोलते ते स्पष्ट बोलते, बोले हो नाही नाही लावत नाही. त्यामुळे त्याच्यासोबत मी रात दिवस असतो.
गोष्ट अशी आहे की राजकारणात चढ उतार होता येतात. ते स्थिती असं वाटते की बबलू भाऊन नेते घडवले, म्हणजे बळवंतराव सारख्या माणसाच्या सावलीसारखे मागं मागं राहून त्याला खासदार केलं, पण इतकं झाल्यावर पराभव झाला तरी बबलू भाऊ खचले. आजही लोकसभेत त्याच माध्यमातून भेटीगाठी चालू आहेत. कसं काय जमते हे?
हे आहे कार्यकर्त्याची ताकद आणि बबलू भाऊच्या पाठीशी सदैव कार्यकर्ते आहे. नेते घडवले, आमदार घडवले, जिल्हा परिषद जिल्हा परिषदचे अध्यक्ष घडवले, बाजार समितीचे अध्यक्ष घडवले. काही हरामखोर बेमान झाले, पण बेमान झाल्यावर त्याला त्याची जागाही देणं दाखवली. म्हणजे नेता घडवता येते तर नेता मिटवता येते, हे बबलू भाऊची ताकद आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूरचे सर्व या ठिकाणी बबलू भाऊचं तुम्हाला स्वागत करतो. सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकरे, याशिवाय अमोल मोठे, हे सर्वच्या सर्व म्हणजे पोपट गोळराव असतील, आवारे भाऊ असतील, त्याच्यानंतर रवी पाटील असतील, नामदेवराव पाटील असतील, सुधीर रहाटे असतील, याशिवाय आंबेडकर असतील, अमोल भाऊ गोरेकर असतील, सर्वच्या सर्व जे संचालक आहेत या ठिकाणी बबलू भाऊचं या ठिकाणी तुम्हाला स्वागत करताना दिसून राहिलं आहे.
या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचे या ठिकाणी स्वागत.
या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर सर्व जे संचालक बॉडी आहे हे बबलू चांदूर बाजार समितीच्या माध्यमातून बबलू भाऊचं स्वागत करताना तुम्हाला हे सर्वजण आता सर्व गर्दी आहे. बबलू भाऊला शुभेच्छा द्यायसाठी मोठ्या प्रमाणाचे लोक आहेत ते या ठिकाणी जमा झाले असून सर्वजण बबलू भाऊला शुभेच्छा द्यायसाठी एकत्र आले आहेत. जे ने- जे आपल्या नेत्यावर प्रेम करतात असे सारे कार्यकर्ते बबलू भाऊ या ठिकाणी शुभेच्छा देतात.
या जगाच्या पाठीवर गोरगरिबांसाठी जी जनतासाठी आपले आयुष्य देते, कष्ट घेते, श्रम घेते, त्याच्या आजच्या कार्यक्रमाचे सर्वकडे आपले नेते, आपले मार्गदर्शक.
माझ्यासोबत या ठिकाणचे बबलू भाऊचे आणखीन एक चाहते श्रीकांत दादा जुळत आहेत. बात वही जज्बा वही, हार वही जीत वही, इतकं असूनही बबलू भाऊच्या पाठीमागं असणारा जज्बा आणि येणारी कालखंडातली काय आपली प्लॅनिंग राहील आणि आज बबलू भाऊले वाढदिवसाच्या कोणत्या शुभेच्छा राहतील?
आज हा जो वाढदिवस आहे, सहकार नेते, आमचे नेते मान्य जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांचा आज वाढदिवस पूर्ण तालुक्यातून पूर्ण तालुक्यातून मोठ्या संख्येनं, आता तुम्ही पाहूनच राहिले, खूप मोठ्या संख्येनं आज इथं सर्व कार्यकर्ते उपस्थित झालेले आहे. तरी माननीय बबलू देशमुख यांनी आज शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे आणि जे ज्या परिस्थितीतून बाकीचे लोक जात आहे, तर अत्यंत साधेपणानं वाढदिवस साजरा करण्याचं आम्हाला सांगितलं गेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही आज रक्तदान, भव्य रक्तदान शिबिर आणि रक्तदान शिबिर आणि अनेक समाजोपयोगी कार्यक्रम इथं ठेवलेले आहेत. आणि जो तोच आज जो पहिले होता तोच आज उत्साह कार्यकर्त्यांमध्ये, बात होई जज्बा होई और होई उत्साही होई.
वही जज्बा वही.
आणि आज म्हणजे सर्व आज तुम्ही पाहूनच राहिले, मोठ्या संख्येने इथं सर्व सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित झालेले आहेत.
आता श्रीकांत भाऊ, लोक तुम्हाला वज्र दिसणार. आता लवकरच जिल्हा परिषद, नगर परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे, त्याच्यासाठी तर प्लॅनिंगचा कार्यक्रम तर नाही बा?
नाही नाही, आता नाही आहे. दरवर्षीचा तुम्ही बबलूचा बबलूचा वाढदिवस पाहता तर तेवढ्याच उत्साहानं साजरा होतो, परंतु आज हा एक कार्यकर्ता मेळावा तर आहेच आणि आम्ही त्या पद्धतीनं तयारीला लागलो आहे. आतापर्यंत अचलपूर नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा जास्तीत जास्त वेळा राहिलेला आहे. येणाऱ्या मागच्या काळामध्ये फक्त दोन तीनशे मतांना नगराध्यक्षाची सीट गेली होती, पण यावेळी येणाऱ्या काळात तसं होणार नाही आणि मोठ्या संख्येनं काँग्रेसचे नगरसेवक व नगराध्यक्ष काँग्रेसचाच होईल. आता ह्या इथं तुम्ही
बबलू भाऊचा वाढदिवसा हा कार्यक्रम बाजार समितीच्या त्या हॉलमध्ये चालू आहे आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर अन्नदानाची व्यवस्था चालू आहे की बा दुरून दुरून जे लोक आले पहिल्यांदा भोजन करा. भाऊने सांगितलं पहिल्यांदा जेवले भुका लागले तर जेवण करून घ्या, म्हणजे कसं आहे गर्दी होणार नाही. मग एक सारे म्हणजे अचलपूर झालं, अंजनगाव सुर्जी झालं, चांदूर बाजार झालं, चिखलदरा झालं, धारणी झालं, या ठिकाणी काँग्रेसवर बबलू भाऊवर प्रेम करणारे कार्यकर्ते मला लय मोठ्या प्रमाणात दिसले. यावेळेस म्हणजे विधानसभा निवडणुकीत बबलू भाऊचा पराभव झाला असेल, पण बबलू भाऊचा पराभव झाल्यावर बबलू भाऊच्यावर प्रेम करणाऱ्या त्याच्यावरची कार्यकर्त्यांची संख्या अजूनही कमी झाली नाही. बात वही जज्बा वही आणि येणारा टाइम आहे अजून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत आणि त्या निवडणुकीत कोणत्या प्रकारची मुसंडी आता बबलू भाऊचा पक्ष मारते, बबलू मारतात, येणार टाइम सांगेल. पण कार्यकर्ते इतकं असूनही बबलू भाऊ पराभूत झाले म्हणून साथ सोडली नाही, असे कार्यकर्ते काँग्रेसनं बबलू भाऊच्या नावानं या ठिकाणी टिकून ठेवले, इतकं मात्र नक्की.